निषेध असो.
नार्वेकरांचा निषेध असो.
शिंदे सरकार शिंदे सरकार
हाय हाय. हाय हाय.
अरे या नार्वेकराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नार्वेकराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या गद्दारांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या गद्दारांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे देश का नेता कैसा हो?
sharad pawar जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
sharad pawar जैसा हो.
पवार साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे देश का नेता कैसा हो?
पवार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नार्वेकर नार्वेकर
हाय हाय. हाय हाय.
नार्वेकर
हाय हाय.
अरे या नार्वेकराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नार्वेकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद. नार्वेकर
मुर्दाबाद.
पवार साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचा
विजय असो. विजय असो.
अरे नार्वेकराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या नार्वेकराचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या नार्वेकर बैलचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या नार्वेकर बैलाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. नार्वेकरच्या बैलाला, नार्वेकरच्या बैलाला.
पवार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देश का नेता कैसा हो?
sharad pawar जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
sharad pawar जैसा हो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नार्वेकर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नार्वेकर मुर्दाबाद.
बोला, पुढे या, इकडे पुढे.
पुढे चला नाही
चटका लागेल कोणले पेटला झाला ना फोटो.
या ना इकडं. आशा.
ते घेतील ना नंतर मग लाईव्ह चालू आहे. बोला.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar गटाच्या वतीनं काल जो जो निकाल दिला नार्वेकरांनी, विधानसभेचे अध्यक्ष जे आहे ते एक विधानसभेचे अध्यक्ष नसून एक जोकरसारखा निकाल देत आहे. एक त्यांनी मागे ज्यांनी पक्ष काढला म्हणजे उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे त्यांनी सुद्धा शिवसेना पक्ष स्थापन केला, त्यांनी त्यांचा सुद्धा पक्ष त्यांनी नार्वेकरांनी शिंदे गटाला दिला. तसंच जो पक्ष sharad pawar साहेबांनी 30 वर्षापासून सतत त्या निवडणुका लढवून हा पक्ष वाढवला आणि नार्वेकरांनी येऊन असं सांगितलं की हा पक्ष sharad pawar साहेबांचा नाही, हा अजित पवारांचा पक्ष आहे. आम्ही कलम 10चा पूर्ण फायदा घेऊन नार्वेकरांनी हा आमचा पक्ष sharad pawar साहेबांकडून हिसकावून दुसऱ्याला दिला, त्याबद्दल आम्ही नार्वेकरांचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि मिंदे सरकार हे नुसते फक्त पक्ष हिसकावण्याचे काम करत आहे. कुठल्याही प्रकारच्या राज्यामध्ये अनेक प्रकारचे कायदा सुव्यवस्थेचा विषय, शेतकऱ्यांचा हमी भाव कपाशीचा विषय असेल, सोयाबीनचा विषय असेल, नुकतेच हे आपले जरांगे पाटील उपोषणाला ओबीसीसाठी उपोषणाला बसले, त्याकडे दुर्लक्ष करून त्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करत आहे आणि कोणाला न्याय देत नाही. फक्त पक्ष फोडून पक्षावरती जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्यावर अन्याय करून आणि त्यांच्या ईडीचा धाक दाखवून हे सरकार धाक दाखवून सरकारला सर्व कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करणं, विरोधी पक्षाच्या नेत्यांचं खच्चीकरण करण्याचं काम करत आहे. अशा नार्वेकरांचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेब गटाचे आम्ही कार्यकर्ते आज नार्वेकर यांनी जो काल निर्णय दिला त्याचा आज आम्ही जाहीर निषेध करतोय. कारण हे अपेक्षितच होतं. ज्यावेळेस शिवसेनेच्या बाबतीत त्यांना हा निर्णय दिला त्यावेळेस सर्वांनी मनाची तयारी केली होती की हे संविधानाच्या विरोधात न्याय देणार आहेत आणि या नार्वेकराचा आम्ही जाहीर निषेध करतो. मला एकच सांगायचं आहे अजितदादाच्या गटाच्या लोकांना की तुम्ही जिंकून सुद्धा हारलेले आहे, आम्ही हारलेले असून सुद्धा आम्ही जिंकलेलो आहे. आणि काल परवा आलेले पक्षामध्ये जे उपरे आहेत, आता मंत्रिमंडळात आहेत, ते सांगतात पवार साहेबाचा पक्ष हा आमचा पक्ष आहे. अरे तुमचं योगदान किती आहे, तुम्ही कोणत्या मागच्या दाराने आलेले आहेत आणि पवार साहेबांवर बोलायची तुमची लायकी सुद्धा नाही आहे. अशा या लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून या गद्दारांना धडा शिकवणार आहे. आणि या मोठ्या समोरच्या अजितदादाच्या गटाच्या लोकांनी इथं वाजे वाजवतात, फटाके फोडतात, पेळे करतात. अरे लाज वाटली पाहिजे. बापाच्या बद्दल बाप हारला आणि बाप हारून बापाला हरवण्यामध्ये तुम्हाला एवढा आनंद मिळतो का? आमच्यात सर्वात जास्त राग आमचा अजित पवारांना आहे की यांनी म्हणतात ना ते घर फिरो पण घराचे वासे फिरो नाही, तसं घरातनंच जर गद्दार निघाले तर बाकीच्यांना पण ती वाव मिळालेली आहे. आणि अशा गद्दारांचा आम्ही जाहीर निषेध करणार आणि तेवढ्याच ताकदीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या गटांतर्फे आम्ही रस्त्यावर उतरून जनतेला न्याय मागू आणि जनता यांना धडा शिकवला जाणार नाही. नेते गेले म्हणजे काही जनता जात नाही, जनतेला सर्व दिसतंय. आपले शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा हा महाराष्ट्र आहे, याच्यामध्ये कोणीही असे गद्दारी केलेला आणि चुकीचा निर्णय नार्वेकर देत असेल त्यांचा आम्ही आमच्या जाहीर निषेध करतो. एवढं बोलून थांबतो.